सर्व कार्यकर्त्यांना असे संदेश दिला होता की कसलाही थाटामाटात आपल्या या ठिकाणी वाढदिवस साजरा करायचा नाही. सामाजिक उपक्रम किंवा जे काही या घटकातील गोरगरीब लोक आहेत त्यांच्या फायद्यासाठी आपण कार्यक्रम घ्यायचे आहे. आणि त्याच अनुषंगानं राजूभाई जाधव व सर्व नगरपंचायतच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी मी आदरणीय सर्वप्रथम सागरप्पा धस यांचं या ठिकाणी स्वागत नगराध्यक्षा दीपालीताई जाधव व सर्व नगरसेवक यांना विनंती करतो आपण. रामेश्वर या ना, उपाध्यक्ष तुम्ही करा. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी माननीय कैलासजी पिकोणे साहेब, गट शिक्षणाधिकारी पाटोदा यांचा ठिकाणी सन्मान सभापती रामेश्वर गोरे व सभापती हनुमंत काळे या दोघांना विनंती करतो आपण. व श्री हरी गीते बापू सभापती. त्यानंतर भारतीय जनता पार्टी तालुक्याचे अध्यक्ष भागोजी येवले यांचा सन्मान महादेवनाना जाधव व नवीनभाई पठाण यांना विनंती करून आपण सन्मान करायचा आहे.
सांगा तुम्ही तिकडून घ्या ना फोन.
त्यानंतर भामेश्वर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक जाधव एल आर सर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यांचा सन्मान नगरसेवक प्रकाश जावळे, नगरसेवक शहाबाज सय्यद या. त्यानंतर पाटोदा नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष गणेश नारायणकर, करा प्रकाश, पाटोद्यातील व्यापारी श्री दर्शन शेठ कांकरिया यांचा सन्मान संतोष नागनर हे करतील, डॉक्टर कवडेकर करतील. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत की जे सत्कारयोग्य आहेत, परंतु वेळेअभावी आदरणीय आपणाला पुढचा नियोजित दौरा आहे, त्यामुळे त्यांना पुढे जायचं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवरांचा या ठिकाणी शब्द सुमनाने सत्कार करूया. यानंतर मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष राजूभाई जाधव यांना विनंती करतो, आपण प्रस्ताव करायचा आहे.
आज लोकनेते सुरेश धस आण्णा यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने या ठिकाणी पाटोदा नगरपंचायतच्या हद्दीतील सर्व शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी सॅक वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अंमळनेरकडे आपलं डोंगरकिनीकडे गोशाळा आहे, त्या ठिकाणी जगदाळे महाराज यांच्या गोशाळेला पत्रे आणि चारा वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इन्फंट इंडिया बारगजे सर या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांना एक दिवसाचं अन्नदान व एक ट्रिप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर हा जी उपक्रम आहे लोकनेते लोकनेते सुरेश धस आण्णा यांनी काही दिवसापूर्वीच माझा वाढदिवस करत असताना सामाजिक उपक्रमाने वाढदिवस करावा अशी विनंती केली होती. त्याचं औचित्य साधून आमच्या पाटोदा नगरपंचायतने सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, गटनेते, सर्वच पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका यांच्या माध्यमातून हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. हे चार शाळा सागर अप्पांना मी विनंती करतो की ह्या चारच शाळा आहेत की आपण दररोज एक दोन शाळेला त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण हे उपक्रम राबवण्यात येणार आहे. तसंच पाटोदा नगरपंचायतच्या वतीने अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंतप्रधान घरकुल योजना आपले युवा नेते सागर अप्पा धस यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज ती लॉन्चिंग वेबसाईट लॉन्चिंग करण्यात येणार आहे, जेणेकरून अकरा अकराशेचा डी पी आर आमच्या नगरपंचायतच्या वतीने पाटोदा शहर नगरपंचायतच्या माध्यमातून या दिवशी या करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले व प्रमुख पाहुणे उपस्थित प्रमुख आदरणीय युवा नेते सागरआप्पा धस, तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष भागवतजी येवले, तसेच भामेश्वर महाविद्यालयाचे मुख्याध्यापक एल आर जाधव सर, तसेच बाळासाहेबजी जावळे, महादेवजी नाना जा जाधव, तसेच पाटोदा नगर पंचायतच्या माझ्या पत्नी दीपाली जाधव, तसेच आमच्या काकी निर्मला ताई जाधव नगरसेविका, पठाणताई, तशाच जावळे ताई, तशाच रुपालीताई जावळे नगरसेविका, तसेच पाटोदा नगरपंचायतचे सभापती किशोर अडागळे, पाटोदा नगरपंचायतचे रामेश्वरजी गोरे सभापती, हनुमंतजी आबा काळे सभापती, त्याचबरोबर पाटोदा शहरातील प्रतिष्ठित व्यापारी दर्शन शेठ, गंगा आबा भाकरे, खंडूजी जाधव फौजी आणि पाटोदा शिक्षण विभागाचे आदरणीय आमचे स्नेही पिकवणे साहेब, तसेच पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय सोमीनाथजी कोल्हे दाजी, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बांगर ताया बांगर साहेब, आदरणीय सुरेखाताई शिंदे मॅडम, तसेच या ठिकाणी शहाबाज शेठ, जवाद भाई, सुशील सुशीलजी ढोले, संजयजी शिंदे, बप्पूजी नवले, तसेच सुधी सुभाष गुंड, रोहिदास आबा गीते उपनगर अध्यक्ष, नयूमजी पठाण ज्येष्ठ उपनगरसेवक, तसेच गणेशजी नारायणकर ॲडव्होकेट युवा नेते जब्बारजी पठाण, तसेच आमचे स्नेही ॲडव्हो सरपंच डॉक्टर कवटेकर, संतू आबा आबा आणि या मंचावर बसलेले, कारण की मी नाव घेण्यात पुन्हा प्रोटोकॉल दाजीच घेतला, आणि आमचे स्नेही सातत्याने मोठे बंधू माझ्या कार्यक्रमामध्ये पाटोदा नगरपंचायतच्या कार्यक्रमामध्ये सातत्याने असते संदीप दादा जाधव, लक्ष्मण वाघमारे, जय जाधव, बालू भैया, अण्णा मुंडे, बबनजी पवार, गणेशजी शेवाळे आणि सर्वच या ठिकाणी संतोषजी पवार. कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर माझ्याकडून क्षमा क्षमा असावी, कारण की कार्यक्रमाला आल्याला नाव नाही घेतलं की ते बी बडबड करते, तुम्ही स्टेजवर बसल्यानंतर नाव नका घेऊ, ते बी बडबड. मला माहिती आहे ऊन आहे, तर मी या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सन्मान मान राहिला असेल तर मान राहिला असेल तर मी क्षमा मागतो, कारण की हा आपल्या नेत्याचा वाढदिवस आहे आणि मी नाही तर आमची नगरपंचायत सर्वच जण आम्ही सर्वजण करत आहोत. युवा आहे या ठिकाणी, प्रणव आहे. तर खरोखरच अण्णांचा वाढदिवस कसा केला पाहिजे तर या सामाजिक उपक्रमाचं भान ठेवून आम्ही हा वाढदिवस करत आहोत. आणि तसेच आज संध्याकाळी डोक महाराजांचं देखील गणेशजी बामदळे आणि नितीन दादा यांनी देखील या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण या कार्यक्रमाला देखील यावा. आणि तीन तारखेला देखील शहाबाज शेठ त्यांनी देखील तीन तारखेला पाटोदा तहसीलमध्ये विविध कार्डचं म्हणजे आधार कार्ड असेल, कुपन असेल, राशन कार्ड ते मोफत ठेवलेलं आहे. हे सर्व कार्यक्रम समाजाच्या सर्व घटकांना उपयोगीचे आहेत. आणि मी या ठिकाणी जे अडीच हजार बॅग या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहेत. आणखी काही शाळा राहिल्या असल्या तर मान्यवरांनी आपण या ठिकाणी सुचवावा. आणि पंतप्रधानाचा देखील आम्ही एक कक्ष उभारणार आहोत नगरपंचायतला. कुणाला काही नागरिकांना अडचण असेल या ठिकाणी विद्यार्थी आहेत, परंतु या मंचावर बसलेले सर्व पदाधिकारी आहेत, खूप मोठे तोलामोलाचे आहेत. ते प्रत्येकजण आपल्या भागातल्या प्र यांना त्या ठिकाणी वेबसाईटला आपण मदत करतो. या ठिकाणी मी अण्णांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी विनंती करतो. अण्णा जे काम करत आहेत याच्यामध्ये देखील खूप त्यांच्या पाठीशी हीच एक शक्ती आहे की सामाजिक अण्णा चळवळ उभा करत आहेत. त्याच्यामुळेच अण्णांचं जे प्रवास आहे न थक्क करणारा आहे, कारण की न थकता चोवीस तास काम करणारा म्हणजे सुरेश अण्णा धस. एक छोट्या छोट्या वर्गांना देखील ओळख ठेवून सामाजिक भान ठेवून अण्णा काम करत असतात. त्याच्याच अनुषंगाने आम्ही हा उपक्रम राबवला आहे. मी अण्णांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण सर्व या ठिकाणी आलात, आपल्या सर्व पाटोदा नगरपंचायतच्या पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर काही मान्यवर आपले या ठिकाणी विचार व्यक्त करण्यात त्यांना विनंती करतो आपण थोडक्यात व्यक्त करायचे. त्यानंतर नगरसेवक महादेवनाना जाधव.
लोकनेते, आपले सर्वांचे लाडके नेते सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय शालेय साहित्याचं वाटप या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या सर्वांचे युवा नेते सागरआप्पा धस व सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण आता राजूभाई सर्वांची नावं घेतलेली आहेत, आता डबल डबल तेच हे करण्यात एक सगळी मुलं एकतर उन्हात बसलेली आहेत, त्यामुळं सर्वांचा नामोल्लेख करत नाही.
या ठिकाणी आवर्जून मला असा उल्लेख करावासा वाटतो की नेता कसा असावा तर सुरेश अण्णांसारखा असावा. कारण खऱ्या अर्थानं जनतेच्या कल्याणासाठी अहोरात्र कष्ट करणारा हे नेतृत्व आहे. आपण पाहिलं असेल मागच्या कालावधीमध्ये तळ्यातील गाळ काढण्याच्या संदर्भातील जे काम असेल, दोनच शब्दात, तसेच आता कुंटेफळ साठवण तलावात दीड टी एम सी पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये असो, तसेच आपण पाहिलं असेल मागं कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये बी हे संघर्ष योद्धा म्हणून जे ज्या पद्धतीनं अण्णांनी काम केलं ते खरंच उल्लेखनीय आहे. तरी आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी आपण प्रार्थना करूया की आई जगदंबे अशा या नेतृत्वाला खूप असं दीर्घायुष्य लाभो अशी आपण जगदंबे चरणी प्रार्थना करूया आणि अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आदरणीय आप्पांचा दौरा पुढं आहे आणि ऊन भरपूर पडले, त्यामुळं सर्व मान्यवरांचे ज्या ठिकाणी जाधव सर बोलणार होते, बाळासाहेब सावळे बोलणार होते, अजून बरेच मान्यवर या ठिकाणी बोलणार होते, परंतु मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. आणि नंतर सर्वांच्या वतीने आदरणीय पी कोणे साहेब विनंती करतो आपण आपली या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
हॅलो. अ, सर्वप्रथम अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक, अण्णांना आरोग्य, दीर्घायुष्य आणि अधिकाधिक यश मिळो अ, यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अण्णा हे केवळ राजकीय नेते नाहीत, तर या आष्टी पाटोदा भागातील अ, लोकांचे आधारस्तंभ आहेत. अ, अण्णांच्या कामामुळं आणि कार्यशैलीमुळं या भागात विकासाच्या खूप मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. अ, शिक्षण असो, आरोग्य असो, शेती असो किंवा पाण्याचे प्रश्न असो किंवा अ, समाजहिताच्या कोणत्या योजना असो, या सगळ्यांसाठी अण्णा खूप झटून काम करतात. म्हणजे थेट मंत्रालयापासून तर अ, खाली पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, सगळीकडे त्यांचा पाठपुरावा चालू असतो. अ, अशा या अ, जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या नेत्याला मी अ, वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर आप्पा बोलणार आहेत. तत्पूर्वी मी काय सूचना करतो की संध्याकाळी अण्णाच्या वाढदिवसानिमित्त आज हबप रामराव डोक महाराज यांचं पाटोदा नगर पंचायत कीर्तन होणार आहे, कीर्तन होणार आहे. त्याचे आयोजक आहेत गणेश बांदबडे आणि नितीन जाधव. आणि त्याचबरोबर दिनांक तीन तारखेला अण्णांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त आधार कार्ड काढणे, रेशन कार्ड काढणे, मोबाईल मोबाईल मोबाईलला अपडेट करणं, पत्ता दुरुस्त करणं, बायोमेट्रिक अपडेट असे कार्यक्रम सोमनाथ कोले, रामेश्वर गोरे, शाबाज सय्यद, वांगत सांगळे यांनी ठेवलेला आहे. त्यासुद्धा सर्वांना लाभ घ्यायचा आहे. आणि नंतर आदरणीय आप्पा.
आज या ठिकाणी आदरणीय आमदार सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त जो आपण सर्वांनी, राजूभैया असतील, पाटोदा नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, जे जे आयोजक असतील, या सर्वांनी जो आदरणीय अण्णांच्या वाढदिवसानिमित्त हा शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतलाय, या कार्यक्रमासाठी उपस्थित आता ज्यांनी मार्गदर्शन केले असे आदरणीय गट शिक्षण अधिकारी कैलासजी पिकोने साहेब, त्याचप्रमाणे जाधव सर आहेत, आमचे बाळासाहेबजी जावले आहेत, महादेव नाना बोलले व सर्वच जेवढे आता राजूभाई यांनी जेवढ्यांचे नावं घेतले, कारण मान्यवर फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे सर्वांचेच मी नावोल्लेख टाळतो, सर्वांची क्षमा मागून सर्वांचा नामोल्लेख टाळतो. तर राजूभाई यांनी नावं घेतलेले सर्व आमचे मान्यवर, त्याचप्रमाणे स्वतः राजू भैया, संदीप दादा, आमचे सोमयाजी कोल्हे व सर्व पत्रकार बांधव आणि उपस्थित माझ्या तरुण मित्रांनो आणि आमचं सर्व शिक्षकगण, मुख्याध्यापक बांगर सर असतील व सर्व आमचं जे सुरेखाताई व सर्व आमचं शिक्षकगण आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज तसं खरंच आनंद होतो की एरवी आपण पाहतो की कुठल्याही नेत्याचा वाढदिवस असला की जो विनाकारण बडेजाव केला जातो आणि ज्या गोष्टींना आपण खरोखर खर्च केला नाही पाहिजे असे काही कार्यक्रम सुद्धा आमच्याकडे एक दहा वर्ष आधी सर घेतले जायचे. परंतु मला जेवढं ज्ञात आहे मागील दहा वर्षांपासून आपण दरवेळी अण्णांचा ज्यावेळी वाढदिवस येतो तर अतिशय उत्साहाने जे काय फक्त आणि फक्त सामाजिक कार्याचे जे काही गोष्टी असतात, जे सामाजिक कार्यक्रम ज्यातनं समाजाला काहीतरी फायदा होईल किंवा समाजाची सेवा होईल, एवढेच कार्यक्रम मला वाटतं मागील पाच ते दहा वर्ष तरी आपण सर्वजण घेत आहात. आणि त्यातले त्यात पाटोदा तालुक्यातील तसं पाहायला गेलं तर सर्वच जे लोक आहेत तेही अतिशय अग्रेसर असतात या कार्यक्रमांमध्ये आणि जास्तीचा मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम हे या पाटोदा तालुक्यातील सर्व आमच्या नेते मंडळींनी घेतलेले दिसतात. त्याच्यामुळे आज पण अतिशय चांगली बाब आहे की आमच्या तरुण मित्रांसाठी सर्वांसाठी स्कूलच्या बॅग ठेवल्यात आणि बॅग पण चांगल्या क्वालिटीची आहे, एच पी कंपनीची आहे. मला एवढंच सांगायचं की मी एक मागच्या वर्षी आमच्याकडे एक घाटा पिंपरी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये जगताप वस्तीवरची एक शाळा होती आणि सहज त्या शाळेमध्ये एकदा गेलेलो, तिथला एक विद्यार्थी होता सर, आणि त्या विद्यार्थ्याची अशी परिस्थिती होती की मी गेलो, त्याला पाहिलं आणि तो मुलगा शाळेसाठी अतिशय उत्साही होता आणि अतिशय हुशारी तो मुलगा होता, परंतु त्याची परिस्थिती अशी होती की त्याचे आई वडील हे ऊस तोडणी मजूर होते. आणि तो मुलगा, मी त्या शिक्षकांना विचारलं की बाबा याला किती गुण पडतात, तर त्या शिक्षकांनी सांगितलं की बाबा साधारणतः चौथीला तो मुलगा होता, हा काय म्हणले नव्वद टक्क्याच्या पुढेच गुण आणतो आणि जवळपास या वर्षी काहीतरी पंच्याण्णव टक्के त्याला चौथीला मार्क्स पडलेले. परंतु त्या मुलाची अशी परिस्थिती होती की त्याच्याकडे शाळेत जाण्यासाठी बॅग नव्हती आणि खरोखर जो आपण ऊस आपलं जे कांद्याचं बियाण्याचा जो बारदाना असतो त्या बारदाण्याची त्यांनी पिशवी घेतलेली, त्याला दोरी लावलेली आणि त्या दोरीचं त्यांनी ती शाळेची जी बॅग केली आणि तो त्या पद्धतीने दररोज जाऊन शाळेमध्ये शिकायचा. त्याच्यामुळे खरोखरच आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे शिकणारे आमचे खरोखर गोरगरिबाची मुलं त्या शाळेमध्ये जातात आणि शाळेमध्ये गेल्याच्या नंतर ह्या बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्या संविधानामध्ये प्रत्येकाला शिक्षणाची शिक्षणाची समान संधी आणि समान न्याय असं बाबासाहेबांनी सर्वांना अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे जर खरोखरच आपल्याला या मुलांना तसं जर पाहायला गेलं तर समान न्याय आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये समान संधी ही खरोखर सांगतो तो सध्या तरी कुठं दिसत नाहीये. त्याच्यामुळे ही जर आपल्याला समानता कुठं आणायची असेल तर मला सर्वसामान्य लोकांना पण विनंती करायची की फक्त तुम्ही नेत्याचाच वाढदिवस ह्या ह्याच्यासाठी जर सामाजिक उपक्रम आपण करणार असेल तर त्याची ही जी उणीव आहे किंवा हे जे जिल्हा परिषद शाळेमध्ये जे साहित्य आणि कौशल्याची जी तफावत आहे ती काय भरून निघणार नाहीये. आपल्याला जे काही जो कोणी सर्वसामान्य माणूस असेल, प्रत्येक जण ज्यावेळी स्वतःचा वाढदिवस करतो त्या वाढदिवसाच्या वेळी सुद्धा, आता मग दर्शन सेठचं चांगलं उदाहरण आहे, त्यांच्या वाढदिवसाला इथे सतत काही ना काही सामाजिक उपक्रम घेऊन शाळेचं जे काही साहित्य आपल्याला लहान मुलांना वाटप करता येईल ते ते करत असतात. त्याच्यामुळे याच्या पुढेही जगामध्ये असणारा जर कुठला देश आहे तर तो आपला भारत देश आहे. त्याच्यामुळे येणारे उद्याची जी आपण तीन नंबरची सर्वात मोठी अर्थसत्ता होऊ पाहत आहोत ते लक्ष जरी आपल्याला गाठायचं असेल तर या मुलांवरती लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे अधिकचं काही नाही बोलता याचबरोबर अजून आपलं नगरपंचायत कार्यालयाने घरकुल आवास योजना जी आहे, प्रधानमंत्री घरकुल आवास योजना, त्याचे अठराशेच्या आसपास जे काही घरकुल आहेत ते मंजूर केलेले आहेत. आजपासून सुरुवात होणार आहे त्या कामांची. मला वाटतं खाली डोंगर किल्ल्याच्या तिथं तुम्ही गोशाळेमध्ये.
पहिलीचे दोन पोरं या एक वाचल.